छत्रपती शिवाजी महाराज राज्याभिषेक महोत्सवानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन. मानखुर्द येथील PMG colony Buddha विहारात रक्तदान शिबिराचे आयोजन. रक्तदानासाठी रक्तदात्यांची भव्य रक्तदान शिबिरात खास उपस्थिती. ईशान्य मुंबई जिल्हा काँग्रेस कमिटी विशाल भोगे यांच्याकडून भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन. आज रक्तदान महाशिबिर आयोजित केलेलं आहे, त्यानिमित्त महिलांनी सुद्धा आपली हजेरी लावून रक्तदान दिलेलं आहे. त्यानिमित्त आपण त्यांना विचारूया, आज कसं वाटतं तुम्हाला रक्तदान देऊन?
खूप छान वाटलं. नमस्कार, मी नीता चव्हाण, मानखुर्द एरियामधली मी लोकल रहिवासी आहे. आमच्या एरियामध्ये सौ कविता भोगे आणि विशाल भोगे यांच्यामार्फत आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्याच्या निमित्ताने रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आयोजित केला होता. हा कार्यक्रम दरवर्षीच आमच्या एरियामध्ये होतो आणि सर आणि मॅडम यांच्यामार्फत वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम पण नेहमी आयोजित केले जातात. हे सोशल वर्कर आहेत आमच्या एरियामधले. वेगवेगळ्या प्रकारचे अगदी लोकल लोकांपासून तर हायर लेवलच्या लोकांपर्यंत लोकांना उपयोगी पडतील असे वेगवेगळ्या योजना सरांमार्फत, मॅडममार्फत आमच्या एरियामध्ये राबवल्या जातात आणि एक खूप चांगल्या प्रकारचे तळागाळातील प्रत्येकाला प्रत्येकाशी ओळख असणारे आणि प्रत्येकाचे प्रॉब्लेम समजून घेणारे अशा योजना त्यांच्या असतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्या शिबिरामार्फत, रक्तदान डोनेट कॅम्पमार्फत मी एक सांगू इच्छिते की रक्तदान करण्यामार्फ मागे लोकांचे जे काही गैरसमज आहेत तर ते गैरसमज दूर व्हावेत, कारण रक्तदान केल्याने कधीही कोणत्याही प्रकारची हानी होत नाही, उलट शरीराला झाला तर त्याचा फायदाच होतो. आपण जर रक्त ब्लड डोनेट केलं तर त्याचा उलट आपल्या शरीरामध्ये रक्ताची जी उलट जास्त प्रमाणामध्ये वाढ होते आणि वेगवेगळे आजार असतील, म्हणजे दमा असेल किंवा बीपीचा, हार्ट अटॅक असेल वगैरे, असे वेगवेगळ्या प्रकारचे आजार आपल्यापासून 4 मैल दूरच राहतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सर आणि मॅडम यांच्यामार्फत ज्या काही गोष्टी होतात खूप चांगल्या होतात आणि मला फार छान वाटलं आज ब्लड डोनेट करून. आणि मी दरवर्षी ह्या कॅम्पची वाटच पाहत असते आणि मला माहितीही असतं की दरवर्षी ह्या दिवसामध्ये कॅम्प असणारच आणि मी आवर्जून इथे रक्तदान करते. Thank you.
ईशान्य मुंबई जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हा महासचिव विशाल भोगे तसेच प्रभाग क्रमांक 135चे महिला अध्यक्ष कविता भोगे यांच्याकडून भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन.
विशेष करून तरुणांनी
महान कार्य या ठिकाणी करायचं आहे. रक्ताचा तुटवडा हा पडू देता कामा नये.
आणि आपलं रक्त द्यावे. रक्ताचे होत असतो, म्हणून रक्तदान हे खूप श्रेष्ठ दान आहे. त्याने आपल्या स्वतःच्या आरोग्याला फायदा होत असतो आणि आपण दुसऱ्या
रक्तदानासाठी रक्तदात्यांची भव्य रक्तदान शिबिरात खास उपस्थिती. आज आपल्याकडून रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
ईशान्य मुंबई जिल्हा काँग्रेस कमिटी तर्फे आज आपल्या वॉर्डमध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन केलं आहे. श्री विशाल भोगे सरांनी केलं आहे आणि आपण सर्व त्यांच्यासोबत आहोत. सकाळपासून इथे रक्तदान शिबिर चालू आहे. 30-35 इथे डोनर्स आहेत, त्यांनी रक्तदान केलेलं आहे. तर रक्तदान हे दोन प्रकारचं असतं. एक सीमेवर असतं, जिथे आपले सैनिक, आपले जवान उभे आहेत, ते आपल्या मातृभूमीसाठी त्यांचा रक्ताचा शेवटचा थेंब जाईपर्यंत जे कार्य करतात. आणि आज जे इथे आपले सगळे डोनर येऊन ज्यांनी रक्तदान केलं आहे आणि पुन्हा देशासाठीच त्यांनी हे त्यांचा अनमोल एक एक थेंब जो रक्ताचा त्यांनी दिलेला आहे तो आपल्यासाठी खूप बहुमोल, त्यांचं कार्य बहुमोल आहे. तर त्यांचे सर्वात प्रथम आभार मानते ज्यांनी आतापर्यंत केलं आहे आणि जे आता पुन्हा येऊन करणार आहेत त्यांचे पण. तर रक्तदान हे खूप श्रेष्ठ दान आहे, कारण आता आपण बघतो आपल्या देशात कितीतरी घटना घडतायत. जसे ट्रेन ॲक्सिडेंट झाले, रोड ॲक्सिडेंट झाले, असे खूप प्रकारचे होत आहेत. आणि अशा दुर्घटनेत जे पेशंट असतात त्यांना रक्ताची आवश्यकता असते आणि ते न मिळाले तर मृत्यूही होऊ शकतो. तर अशा वेळी आपलं हे जे आपण आज जे कार्य केलेलं आहे, असे अनेक कार्य झाले पाहिजे. म्हणजे प्रत्येकाने जेव्हा प्रत्येक व्यक्ती रक्तदान करेल तेव्हाच आपण खूप सारे जीव वाचवू शकतो. तर खूप छान वाटलं. आजचा आपला कार्यक्रम सकाळपासून होत आहे आणि आता पुढेही हा असाच चालू राहणार आहे.
आणि जे डोनर येतील त्यांचे पुन्हा एकदा आभार आणि ज्या सगळ्या आपल्या व्हॉलेंटियर्सनी हा कार्यक्रम यशस्वी करण्यात त्यांचा जो बहुमूल्य हिस्सा आहे त्यांचेही आभार. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज राज्याभिषेक महोत्सव या निमित्ताने काँग्रेस ईशान्य मुंबई काँग्रेस ने जो काही रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, हे खूपच मौल्याचं काम विशाल भोगे सर आणि कविता भोगे मॅडम करत आहेत. ह्या ठिकाणी मी Centre for Development Studies and ॲक्शनच्या वतीने त्या दोघांचंही मनापासून अभिनंदन करते आणि हे असेच कार्यक्रम तुम्ही पुढेही राबवत राहा. ह्याच्याने नक्कीच मानखुर्दचाच नाही तर देशासाठी तुम्ही खूप मोठं कार्य करताय, त्याच्यासाठी तुमचं खूप खूप अभिनंदन आणि thank you.